काय करावं, एक ताप आहे का?
तू लयच वैतागली पण सोने, काय भानगड आहे तुझी? मला काय कळ नाही सकाळ सकाळ.
अगं मम्मी, रागवली त्यांच्यावर, राग काढायला लागली माझ्यावर.
का?
काय माहित.
काय झालं सोने, काय झालंय सांग बरं मला एकदा, काय झालंय तुला? का सकाळ सकाळ तापली तू?
अगं काय करू मग, सकाळी 8 वाजल्यापासून 11 वाजता भांडी असते ती. का रातची भांडी, आता दिवसभराची भांडी 5 वाजता घासावं. आ ही लेकरं माझ्या भरोशावर बसते. ही आता दोन आपली लेकरं, ही बारकी लेकरं झाली ते ना, पाणी प्यायला जरा सुद्धा उचलत नाही ते अगं.
अगं सोने, मी पण सकाळी 7 वाजल्यापासून कपडे धुत होते, <laughs> 11 वाजता कपडे झालेत. अजून चहा तर पिली का मी?
बघ अगं, तू तरी चहा नाही पिली, तो तर तोंड धुतलं, मी तर तोंड सुद्धा धुतलं नाही अजून. विचार कर.
मी आंघोळ केली, मी आज लय लवकर आंघोळ केली.
केली का नाही लवकर आंघोळ केली तुझी झाली.
आणि आंघोळ केलं केलं मी पहिलं धुण्याला बसलो, मारणाचं बादली भर धुणं, बादली भरच धुणं.
कारण पाणी गेल्यावर आपण हा अगं लय अवघडली.
अवघडली का मान तुझी? कशानं?
शेंगा आणलेल्या आपण, शेंगामुळं काय जवळ होतं होय शेंगाचं रान, किती लांब होते.
आता तू सकाळ सकाळ घर पुसायला लागली हा, राहीन का तुला वाटतंय का राहीन? हा बघ, ही तर झाडू मारते हा बघ.
लोळायला लागली बघ.
आणि लोक म्हणते ती राधे तुझ्या लेकरांना अजिबात वळण नाही. हक भात, हक भात.
अहो मग मी सांडलाय का ग?
अगं हे तू म्हणते पुसल्याला 5 मिनिट, 5 मिनिट, अगं पुढं पुसूस तर महाग घाण करते.
झाडूंचं काय तरी मी त्याला म्या म्हणलं काय चमच्यानं खाऊ नको, ठेव म्हणलं, हातानं खा म्हणलं. अगं म्या खवळली म्हणून तर का नाही ती थोडा तेवढा भात सांडला होता. म्या जर बघितलं नसतं ना तर सगळा ताटातला भात खालीच पटांगणालाच असला असता.
अगं त्यांना फरशीवरच घेऊन खायला काय होतंय मग?
मी म्हणलं होतं तरी पण फरचीवरच टाका आणि खावा, या पाचरी गरजच नाही.
आणि भांडे बी घासाय पडायचे नाही ते.
हा. अगं प्रत्येक वेळेस आणि प्रत्येकाने एक एक तांब्या आणि तांब्या ग्लास काढायची, तीच धुवून घ्यायचं नाही. पाणी आहे का ना आता आपल्या इथं, तीच धुवावं घ्यावं.
काल पाणी नव्हतं, काल पण का नाही पाणी जाऊस तर मोबाईल लेकरं
काल
काल तर दिवसभर नव्हता.
बघत होते.
काल दिवसभर पाणी नव्हतं, कारण पाणी टाकी भरली का आपली, मग तिथनं पुढं आपण चालू केलं धुणं भांडी.
धुणं तसंच होतं सोनी, सकाळी मी धुतलंय, तो निम धुतलं होतं.
निम धुतलं होतं आणि नंतर आंघोळ्याही केल्या, नंतर पाणी गेल्यावर.
हा ही उठते ते सगळे लवकर, पण काय करते ते टीव्ही मोबाईल, कुणाचा मोबाईल बघाय घावल.
हं.
आणि मग त्यातला हाकललं का मग निघते ते बाहेर, आणि मग सगळी संगच त्या बाथरूम मध्ये, मग भांडण तिथं बाथरूम मध्ये, ह्यानं जग घेतला आणि त्यानं साबण घेतला आणि ह्यानं टायल दिला आणि त्यानं, मग ती
पाणी हं.
मेरा मोबाईल दे वहिनीचा.
मिटवायचं.
तसलं दाती चकलेलं मला बिलकुल पटत नाही बघ. माणूस सिरियस असतंय ना, उगा दाताड काढायचं काम धंदा सोडून.
अगं काय केलं मी?
माणूस रागाला गेल्यावर तरी जरा हे करत जावं माणसाने. काय मोठी झाली मग काय लय आमच्यापेक्षा मोठी नाही झाली लय.
काय बोला गेलं की दातीच खायचं आणि चिडीला घालवायचं जेवण.
हा. आणि हसल्यावर तर लय राग येते. आपण काय काम सांगत असलं, काय रागात असलं की हसल्यावर मला तर लय राग येते. आणि मोबाईल देईन कुठं काय दे. अगं आम्ही एवढे मोठे असून बघत नाही की मोबाईल. काम झाल्याशिवाय ना सगळं आवरल्याशिवाय. ह्यांना उठल्यापासून बारक्या चिरक्यांना मोबाईल पाहिजे. आणि खवळल्या माणसाला वाटतंय खवळती खवळती खवळणं बी एक.
आणि खायला भांड बी, खायला प्रत्येक भांड घ्यायचं, पण त्यातलं खरकट सुद्धा काढायचं तसं बेसिनमध्ये.
आणि आपली तर चलत चलतच खाते ती, चलत चलतच पेरते साऱ्या रानाला. असलं आहे का? काय करावं आणि कवर करावं बाई बायांनी तरी.
पाणी प्यायला स्पेशल भांड सगळ्यांना, ती बी एकदा प्यायलेलं पाणी लगेच दुसरा. अगं सोने, तो तरी आता हाय म्हणून जरा मला आराम हाय, नाही तर मी एकटी तर कसं कसं करत होती एकटी. मी तर मला तर का नाही तुला सांगते, इतकं जीव माझ्या इरबळच काम जायचं आणि पायदम धरायचं नाही, किचन वाट्या पुढं उभा राहा वाटायचं, सगळी भांडी गोळा करायची, घरात बाहेर करू वाटायचं नाही, कपडे तर मापच नाही. आंघोळ क्या करायची, कपडे कुठं असतात माहिती का? धुतलेल्या कपडे खुर्चीवर.
खुर्चीवर काढायचे कपडे वाळत घातले खुर्चीवर.
हा, खुर्ची वाळलेली कपडे खुर्चीवर, घालून काढलेली कपडे खुर्चीवर.
खुर्चीवर
आता यात नाही नाही म्हणलं तर किती तर कपडे असतात.
धुवायचे.
सकाळी मी एवढे दोन बादल्या धुणं धुतलं, तुला दाखवते. हा बघा, एवढं धुणं मी सकाळी धुतलं. ह्या बघा, हे दिसलं का? हे धुणं हे दिसलं का? एवढा धुणं धुतलंय म्या, तर अजून ह्याच्यात तेवढेच कपडे निघतेली धुयाचे.
पण मी काय म्हणते, कपडे काढून आल्यावर बारक्या लेकरांनी नाही काम करू दे मोठं, पण कपड्याच्या घड्या घालून तरी ठेवत नाही माणूस.
अगं पण मी काय म्हणते, धुतलेली कपडे वेगळे आणि धुयाचे कपडे वेगळे, हे असे तर धुवा होती की.
ऐकत नाही ती, इग्नोर करते ती लगेच. ऐकत नाही ती मोठ्या माणसाने सांगितलेलं. मग चिडून नाही तर सकाळ सकाळ काय करू? सकाळ सकाळ सगळ्यांनी कामं केली तर होतंय.
आज आंघोळ केली का तू?
मग
केली?
केली की.
आम्ही चाललो यार रेशन कार्ड आणायला, काय करमाळ्याला. काय करायचं?
राडा नाही करायचा.
राडा किचन वाटा आता तुला दाखवते मी दाखवा आता इथं.
राडा करायचा नाही. घासू घासू धुतला मी, घासू घासू भांडी किचनची सगळं मांडीवर भांडी.
आणि नुसता किचनच नाही तर तिनं काय काय केलंय आता इथं जरा ओलं आहे, तुम्हाला दाखवत जाऊ कसं नाही इथनं ग, सांग की.
नको जाऊ आता, थांब जरा वाळू दे की. का तू बी तसं करायला लागले अजून?
हा ना, आपल्या चपला नव्या तिकडं स्वातीच्या हाय त्या खाटाखाली, ती बी जुन्या काढत्या बाहेर आणि ठेव तिकडं बाहेर.
जुन्या कवाच्या काळातल्या. बघ की आता आमच्या नव्या चपल्या बाहेर आहे त्या परवा दिवशी आणलेल्या.
तरी शेंगाच्या रानातलं लुगडं माझं हिथंच पडलंय अजून, धुतलं नाही काय नाही.
आ फॅन लाव.
झालं का?
लाव की.
कुणी कुणी खाल्लं ग? खाल्लं का भुंगे?
काय? आणि मी जर आले तर किचनवर भांडी दिसलं पाहिजे.
आणि
दोन टाइम भांडी घासली तर कमी पडते सकाळी, नाही तर मग 3-3 तास जर भांडीच घासायला लागलं आणि किचन पुसायचं 4-5.
अगं मी काय म्हणते, पाणी पिलं ना तर ती ग्लास का नाही परत तिथं जारवर ठेवलं की मग दुसरं पण हे.
धुवून ठेवावं.
हा, जेवण केलं ना की सगळी ताटं गोळा करायची की लगेच त्याला घासून टाकली का नाही ना, त्यातलं खरकटं करायचं, दोन त्या बेसिनमध्ये ठेवलं तरी पण बरं वाटतं या.
हा, धुवून ठेवायची जारवर. अगं एक वरडाची नुसती भांडी माहिती का असं?
वराडीची सोनी, मी सुद्धा तसंच करत होती. <laughs> मी सुद्धा वैतागत होते.
तरी निमी तुझी भांडी नाही.
तर नेहमी भांडे हरवले ती इकडं तिकडं खेळाय नेऊन.
प्याला तरी एक नाही घरात. त्या दिवशी पाहुणे आलती, चहा पाजावं म्हणलं.
किती त्या उज्ज्वला ताईनं मला सहा फुलपात्रे आणली होती.
प्याला.
लय भांडी ही नव्हती बाई आणली त्यांना, सहा सहा भांडी आणली होती सगळी मला. परत तुला सांगते, ते कुरकुमची एक ताई होती, कुलकर्णी ताई, त्या ताईनं मला सहा सहा सगळे भांडे आणली होती. अगं 12 पेलं आणि माझं काय असतं ना पहिलं दोन चार पिलटीन हिन तीन नुसती खेळायला नेते ती भांडी.
पिलटी नाही त्या पेलं.
तर चला तुम्हाला दाखवते सोनीनं कसं किचन वाटा पुसला, किती भांडी घासली ती या.
तुझी निम्मी मांडीला मांडले.
तर निमी तिला मांडणीला मांडले ती भांडी. तर बघा, अरे देवा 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 देवा, सोने एक करायला जाऊस तर एक झालं की ग दूध.
काय दूध सांडलं का?
हा चला आता ही काम माझंच आहे आणि ते आता मलाच करायला लागेल. काय आली बघायला?
आणि थांब नको, काय करू, थांब पसरवून सगळ्या.
नाही पसरत आता. हा बघा, एवढं सोन्यानं भांडी ही घासलाय, जार ही घासलाय, सगळं ठेवलंय. ह्यात भाजीपाला आहे बाजार. आणि माणसं म्हणतात भाकरी करत नाही, भाकरी करत नाही. हो का भाकरी, हो का भाकरी खायचं कोण त्याला? ताजं खायला सगळ्यांना लागतं, शिळं कुणाला चावत नाही. तर चला सोनीचा व्हिडिओ इथं संपला. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. सोनीला चिडली होती म्हणून म्हणलं चला सोनी चिडल्याला व्हिडिओ करावा.